मंडळी, आता आपण ही कोळंबीची भाजी बनवणार आहे, रशादार भाजी बनवणार आहे. कोळंबी आणली मी बाजारात जाऊन, कोळंबी आणली. आता हिला साफ करणार. ही साफ करून झाली का हिची भाजी बनवायची, कालवण बनवायचं मस्त. आता आपण हिला साफ करून घेऊ. अशी साफ करायची, अशी साफ करायची. तिचं हे पण काढायचे साफ करून मस्त, अशी पटापट साफ होती. आता आपण हे कोळंबी धुवून घेतली आहे. आता आपण सोलून घेतली, आता धुते. चांगली अशी धुवून घ्यायची तिला 2-3 पाण्यानं. भांडी दिसतात बघ सगळे दादा. आता आपण हिला चांगली अशी धुवून घेतली आहे. आता आपण हे कोळंबीच्या रशासाठी आपण हे कांदा टाकलाय, एक हिरवा, एक टमाटा टाकलाय, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आता याला वाटून घेऊ, आपण वाटण करू. हे वाटण आपण वाटून घेतले आता कोळंबीच्या भाजीला. आता आपण तेल टाकू. हे त्याला 2 चमचे तेल टाकले. आता आपण याच्यात कांदा टाकून घेऊ. त्या कांदा टाकून झाला का मग त्याच्यात थोडा तरी मसाला, जो वाटलेला मसाला तो पण टाकून घेऊ. 2-3 टमाट्याच्या फोडी टाकल्या ठेवल्या त्या टाकल्या. त्याच्यात आपण हळद टाकून घेऊ, तरी मसाला, लाल मसाला, धना पावडर, हे मीठ टाकू.
आता आपण वाटलेला मसाला, हिरवा मसाल्याचं वाटण आहे ते टाकले. आता आपण त्याच्यात धुतलेल्या कोळंब्या त्या टाकून घेऊ. आता आपण माझ्या पोराला खायची होती ही भाजी, कोळंब्याची भाजी बनव, कोळंब्याची भाजी बनव. चांगला त्याचा वशटपणा हे झालाय. मसाला टाकले का वशटपणा वशटच असते ना. आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ. जेवढा आपला रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकायचा, ती काय लगेच शिजते. 10 मिनिटामध्ये ती भाजी होऊन जाईल. आता आपली 1.5 ग्लास पाणी टाकलाय, 1.5 ग्लास. आपल्याला जेवढा लागेल तेवढं टाकायचं, तुम्हाला जेवढी भाजी लागते तेवढी. ही आता आपली कोळंबीची भाजी तयार झाली आहे. याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. ही कोथिंबीर टाकून झाली आता आपली. आता आपण उतरून खायला बसू. मस्त अशी थोडी पातळ मस्त रस्सा रशादार झाली आहे. या खायला. आपली कोळंबीची भाजी तयार झाली आहे. तेव्हा का अशी मस्त कोळंबीची भाजी तयार झाली आहे. आता आपण भाकरी करून खायला बसू. बघा तुम्ही पण घरी करा अशीच भाजी, फटाफट होती, 10 मिनिटामध्ये होती, मस्त फटाफट होती भाजी. तुम्हाला कशी वाटली ते बघा, मला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम, जय महाराष्ट्र.